वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील छडवेल कोर्डे येथे नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सेवानिवृत्त शिपाई आबासाहेब युवराज गुलाबराव बेडसे यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ आयोजित करण्यात आला. सुरुवातीला संस्थेचे विश्वस्त, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब उत्तमराव बोरसे, विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, सत्कारमूर्ती आबासाहेब युवराज गुलाबराव बेडसे, पुष्पाताई बेडसे, भूषण बेडसे, पूनम बेडसे यांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आप्पासाहेब शंकरराव बेडसे व कैलासवासी मातोश्री वेणुताई बेडसे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. विद्यालयाचे संगीत शिक्षक राकेश खैरनार व त्यांच्या चमू यांनी स्वागत गीत सादर केले. या कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्षीय भाषणात संस्थेचे विश्वस्त माननीय अण्णासाहेब उत्तमराव बोरसे यांनी सत्कारमूर्ती आबासाहेब युवराज गुलाबराव बेडसे यांच्यासोबतच्या काही जुन्या प्रसंगांना उजाळा देऊन सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्यात. माननीय अण्णासाहेब उत्तमराव बोरसे, वसतिगृह अधीक्षिका श्रीमती सुशीलाताई सूर्यवंशी, शिक्षकेतर कर्मचारी सुनील बेडसे, वसतिगृह कर्मचारी रेखाताई बेडसे यांनी सत्कार मूर्ती आबासाहेब युवराज गुलाबराव बेडसे यांचा सेवापूर्तीनिमित्त शॉल व श्रीफळ देऊन सत्कार केला. कार्यक्रमास विद्यालयाचे शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, कनिष्ठ महाविद्यालय प्रतिनिधी महेश सावंत, शिक्षकेतर प्रतिनिधी सिद्धार्थ मोहिते, भाऊसाहेब वसतिगृहाचे अधीक्षक धनराज सूर्यवंशी, अधीक्षिका सुशीलाताई सूर्यवंशी, रेखाताई बेडसे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनी व विद्यार्थी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर.
मग ते क्षेत्र कोणतंही असू शकेल, वेगवेगळे क्षेत्र असू शकतात. जसं अण्णांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याचं मानस आणि त्यांचा मनोदय कायमचाच राहिला, तसं प्रत्येकाचं क्षेत्र हे वेगवेगळं असू शकतं. कोणी चांगलं आदर्श शेती करू शकतात किंवा अनेक असं प्रकारचं काही नाविन्य शोधून आबांनी देखील आपण कुठेतरी चांगल्या कामामध्ये रममाण व्हाल अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं एक आरोग्य यामुळे निश्चितच चांगलं राहील. आपल्याला या ठिकाणी एक सांगण्यासाठी आनंद वाटेल, बरीचशी सेवा त्यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि नंदू आबांच्या बाबतीत मला तसं फारसा कमी काळ या ठिकाणी नंदू आबांच्या समवेत राहण्यासाठी मिळाला. असं असलं तरी मी जरूर सांगेन, त्यांच्यातला साधेपणा, मदत करण्याची जिद्द, प्रत्येकाला समजून घेण्याची सवय आणि सर्वांशी आनंदाने चांगलं बोलणे, त्याचबरोबर जे काही काम करत असतात त्यांनी त्यांच्या सेवा काळामध्ये जे काही काम केलं, मी तर आज सकाळी सुद्धा त्यांना बघितलं काम करताना. मागच्या महिन्यामध्ये ते सेवानिवृत्त झाले, तरी देखील आज देखील ते मी त्यांना काम करताना बघितलं, माझ्या डोळ्यांनी बघितलं. मी आबांना सांगितलं, आबा म्हटलं तुम्ही आज काम करू नका, आम्ही आहोत या ठिकाणी. म्हणजे एकदा माणसाला, व्यक्तीला सुरुवातीपासूनच कामाची जर सवय असेल तर शेवटच्या दिवसापर्यंत काम करण्यासाठी त्याला कोणत्याही प्रकारचं काय.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.